कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ही गोष्ट विधानसभा निवडणुकीत स्पष्ट झाली, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. राजन साळवी यांच्या शिवसेनेत प्रवेशामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर चांगला परिणाम होईल, योगेश कदम. राजन साळवी यांच्या शिवसेनेत प्रवेशामुळे आमची ताकद मुंबईमध्ये वाढणार, कदम. येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा आम्ही महापालिकेवर फडकवू, योगेश कदम. ठाकरे गटानं आता जागा व्हावं, त्यांचा अंत सहा महिन्यात देणार, कदम यांचा खळबळजनक दावा. ऑपरेशन टायगर आता थांबणार नाही. ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते आमच्यात येण्यास इच्छुक असून आम्ही त्यांचं स्वागत करू, कदम. वाळू माफियांच्या बाबतीत कुठलीही गय केली जाणार नाही, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा इशारा. कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ही गोष्ट विधानसभा निवडणुकीत स्पष्ट झाली, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान दिली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आज जालना दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. राजन साळवी यांच्या शिवसेनेत प्रवेशामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर चांगला परिणाम होईल असा विश्वास योगेश कदम यांनी व्यक्त केलाय. राजन साळवी यांच्या शिवसेनेत प्रवेशामुळे आमची ताकद मुंबईमध्ये वाढणार असल्याचं कदम म्हणाले. येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा आम्ही महापालिकेवर फडकवू असं देखील योगेश कदम यांनी म्हटलंय. ठाकरे गटानं आता जागा व्हावं, त्यांचा अंत सहा महिन्यात होणार आहे असा खळबळजनक दावा देखील कदम यांनी यावेळी केलाय. ऑपरेशन टायगर आता थांबणार नाही. ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते आमच्यात येण्यास इच्छुक असून आम्ही त्यांचं स्वागत करू असं कदम यांनी म्हटलंय. वाळू माफियांच्या बाबतीत कुठली गय केली जाणार नाही असा इशारा देखील गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलाय.
सर, काल अ, शिवसेनेचे माजी आमदार जे राजन साळवी यांनी शिवसेनेत पक्ष प्रवेश केला, यामुळे कोकणात पहिलीच ताकद तर आहेच, पण अजून अ, शिवसेनेची ताकद वाढली.
की मागच्या झालेल्या विधानसभांच्या निवडणुकामध्ये हे स्पष्ट झालं की कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा हा रत्नागिरी जिल्हा आणि तळ कोकणामध्ये तर शिवसेना मजबूतीने उभी होती. राजन साळवी यांच्या प्रवेशाने फक्त ग्रामीण कोकणमध्ये नाही तर मुंबईसारख्या महानगरपालिकांच्या निवडणुकावरती देखील चांगला चांगला परिणाम होणार आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, कोकण हे दोन्हीकडनं चालतं. कोकण हे मुंबईवर देखील चालतं आणि कोकण हे ग्रामीणमध्ये देखील चालतं. आणि राजन साळवी साहेबांच्या पक्षप्रवेशामुळे नक्कीच मुंबईमध्ये देखील चांगली ताकद आम्हाला मिळणार आहे. जसं विधानसभेला आम्ही विजय प्राप्त केला तसंच येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये महायुतीचा भगवा झेंडा हा नक्कीच आम्ही तिथे फडकवू.
साहेब, पण ठाकरे गट टीका करते की ज्यांच्या विरोधात निवडणुका ल- लढलेत वाळू, त्यांच्या हाताखाली काम करावं लागेल.
त्यांनी विचार केला पाहिजे की त्यांच्याकडे असलेले आमदार तर निघून गेलेच, आता माजी आमदार देखील निघून जायला लागलेले आहेत. त्यांचा एकही जिल्हा प्रमुख राहिलेला नाही, त्यांचा एकही तालुका प्रमुख राहिलेला नाही.
कोकणामधला एकही पदाधिकारी त्यांचा आज त्यांच्यासोबत नाही. किंबहुना महाराष्ट्रामध्ये आज मी देखील छत्रपती संभाजीनगरला काल आलो होतो, आज जालनामध्ये मी आहे. छत्रपती संभाजीनगरची देखील मी जी माहिती घेतली, त्यांचा एकही पदाधिकारी त्यांच्यासोबत राहिलेला नाही. मला वाटतं आता आता तरी त्यांनी जागं व्हावं, नाहीतर त्यांचा अंत हा पुढच्या सहा महिन्याच्या आत होणार, शंभर टक्के होणार.
साहेब, राजकीय वर्तुळात चर्चा की अजून एक राजकीय भूकंप होणार, ठाकरे गटाचे काही खासदार जे ते शिंदे गटात प्रवेश करण्याची चर्चा आहे.
नाही, ऑपरेशन टायगर तर चालू झालेलंच आहे. सन्माननीय अजय गुप्ता साहेबांनी देखील स्टेटमेंट काल दिली, आपण पाहिली आहे की आता हे ऑपरेशन आता काय थांबणार नाही आणि किंबहुना आम्हाला ऑपरेशन करायची गरज देखील पडत नाही. समोर आम्हाला आता सगळे अप्रोच होत आहेत. किंबहुना आम्हाला आपल्यासोबत काम करायचं, आम्हाला आमची चूक लक्षात आलेली आहे असं वक्तव्य करून अनेक उबाठाचे कार्यकर्ते आमच्यासोबत येऊ इच्छित आहेत. नक्कीच सगळ्यांचं आम्ही स्वागत करणार ना.
साहेब, एक स्थानिक प्रश्न आहे की महसूल जे कर्मचारी अधिकारी यांच्यावर गेल्या काही दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये चार पाच ठिकाणी हल्ले, थेट तहसीलदाराच्या गाडीवर गाडी घालण्यासारखे प्रकार जिल्ह्यामध्ये घडले. अ, महसूल मंत्री म्हणून काय अ, तुम्ही याच्यावर बोलणार आहात आणि अ, महसूल कर्मचारी अधिकारी दोन दिवस.
जर का कोणी कायदा मोडत असेल तर त्याच्यावर त्याची कोणाची गय केली जाणार नाही. जर कुठल्याही माफियांच्या बाबतीमध्ये गय केली जाणार नाही.